हिटमॅनने रचला इतिहास. जगातील सगळं जगातील सर्वात मोठ्या रेकॉर्डमध्येही सचिन तेंडुलकरला टाकले मागे. मित्रांनो, भारतीय संघाचा कर्णधार रोहित शर्मा याने एका मोठ्या रेकॉर्डला गवसणी घातली आहे. त्याने सचिन तेंडुलकरला मागे टाकलेले आहे. मित्रांनो, बांगलादेश विरुद्ध चॅम्पियन ट्रॉफीची स्पर्धा सुरू असताना रोहित शर्माने एकेचाळीस धावांची खेळी केली आणि त्याच्या नावावरती नवीन रेकॉर्ड झालेला आहे. तर रोहित शर्माने वन डे क्रिकेटमध्ये अकरा हजार धावांचा टप्पा गाठलेला आहे. भारताकडून सचिन तेंडुलकर, विराट कोहली आणि रोहित शर्मा, सौरव गांगुली या खेळाडूंनी अकरा हजार धावांचा टप्पा गाठलेला आहे. रोहित शर्माने सर्वात जलद अकरा हजार धावा करण्याच्या यादीत सचिन तेंडुलकरला मागे टाकलेला आहे. रोहित शर्माने हा कारनामा दोनशे एकसष्ट डावानंतर केला. तर मास्टर ब्लास्टर सचिन तेंडुलकरला अकरा हजार धावा करण्यासाठी दोनशे शहात्तर सामने खेळावे लागले होते. तर या यादीमध्ये विराट कोहली हा पहिल्या क्रमांकावरती आहे. विराट कोहलीने अकरा हजार धावा करण्यासाठी दोनशे बावीस फक्त सामने खेळले होते. तर रिकी पॉन्टिंगने दोनशे शहाऐंशी डावामध्ये हा टप्पा गाठला होता. तर रोहित शर्माने सचिन तेंडुलकरच्या ह्या विक्रमाला गवसणी घातलेली आहे. रोहित शर्मा ज्या ज्या I C C tournament असतात, त्यामध्ये ताबडतोबच बॅटिंग करताना आपल्याला दिसून येतो. मित्रांनो, बांगलादेश विरुद्ध भारताने विजय मिळवला आहे. तर भारताचा पुढील सामना हा तेवीस फेब्रुवारी रोजी पाकिस्तान विरुद्ध होणार आहे. तर पाकिस्तानला हरवून चॅम्पियन ट्रॉफीच्या सेमीफायनलमध्ये भारताची टीम प्रवेश करेल का? तुम्हाला काय वाटते, आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.